Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
विट्यात वैष्णवी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. युवा नेते सुहास भैय्या बाबर, अमोल दादा बाबर यांच्यासह मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेत. समाजासाठी झटणाऱ्या आणि सरळमार्गी व्यक्तिमत्व असणाऱ्या अरुण शेठ मोहिते यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत ही संस्था सुरू केली आहे. आपली संस्था पारदर्शक कारभार करणारी आणि सर्वसामान्यांच्या हक्काची संस्था म्हणून नावारूपास येईल, असा विश्वास देखील यावेळी वैष्णवी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष अरुण मोहिते यांनी व्यक्त केलाय.
गार्डी गावचे सुपुत्र आणि सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक अरुण उर्फ बबलू शेठ मोहिते यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत विटा येथे सुरू केलेल्या Vaishnavi urban cooperative credit society limited Vita या पतसंस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा आज शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास भैय्या बाबर, माजी नगरसेवक अमोलदादा बाबर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन हेमंत अण्णा बाबर यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. कर्नाटक येथे गलाई व्यवसाय करणारे सरळमार्गी, चारित्र्यसंपन्न आणि स्वच्छ प्रतिमेचे व्यक्तिमत्व म्हणून आपली छाप सोडणारे अरुण शेठ मोहिते यांनी विटा येथील पॉवर हाऊस रस्त्यावर असणाऱ्या जुन्या पोस्ट ऑफिस परिसरात आपली नूतन पतसंस्था सुरू केली आहे. अरुण शेठ मोहिते यांनी आजवर अनेक व्यवसाय सुरू करून हाल अपेष्टा सोसून शून्यातून विश्व निर्माण केले आहे. त्यामुळे गरिबीची जाणीव ठेवून आणि सामाजिक भान ठेवून अरुण शेठ मोहिते यांनी पतसंस्थेसारखा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. व्यावसायिक दृष्टिकोनाबरोबर लोकांच्या अडचणींना प्राधान्य देऊन आपली वैष्णवी अर्बन पतसंस्था पारदर्शक कारभार करणारी आणि सर्वसामान्यांच्या हक्काची संस्था म्हणून नावारूपास येईल असा विश्वास यावेळी अरुण शेठ मोहिते यांनी व्यक्त केला. वैष्णवी अर्बन पतसंस्थेच्या माध्यमातून ठेवीवर आकर्षक व्याजदर, अल्प व दीर्घ मुदतीच्या ठेवी, मासिक प्राप्त ठेव, दाम दुप्पट ठेव, दाम दीडपट ठेव, पिग्मी ठेव यावर आपण इतर संस्थांच्या तुलनेत अधिक व्याज आणि परतावा देण्याचा मानस आखण्यात आला आहे. त्याचबरोबर इतर कर्जासोबत सोनेतारण कर्ज, बचत गटांना तात्काळ कर्ज तसेच ग्राहकांना आणि ठेवीदारांना नम्र आणि तात्काळ सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे सामाजिक भावना ठेवून सर्वसामान्यांसाठी हक्काची पतसंस्था उभा करणाऱ्या अरुण शेठ मोहिते यांना सुहास भैय्या बाबर यांनी भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या.
वैष्णवी अर्बन क्रेडिट सोसायटीचा शुभारंभ आज या विटा शहरामध्ये अगदी दिमाखामध्ये होत आहे आणि समाजामध्ये समाजाचा विकास होत असताना अत्यंत महत्त्वाचा घटक असलेला म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींसाठी काही लोकांना फायनान्सची आवश्यकता असते आणि तो फायनान्स सहजासहजी उपलब्ध व्हावा, कारण नॅशनलाइज बँकामध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीनं थोडेसे अडचणीचे विषय असतात.
तुमचा सिबिल स्कोअर असतो किंवा तारणसाठी देण्याच्या ज्या काही अडचणी असतात त्या खूप मोठ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बऱ्याचदा अडचणीच्या ठरत असतात. आणि अशा छोट्या छोट्या संस्थांच्या माध्यमातून अशा शेतकऱ्यांना आणि गोरगरीब लोकांना मोठ्या प्रमाणावरती पतपुरवठा व्हावा यासाठी या क्रेडिट सोसायटीची आज निर्मिती झालेली आहे. मी आमच्या कुटुंबाच्या वतीनं मनापासून सर्वांना शुभेच्छा देतो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं याचा फायनान्स करून तालुक्यातल्या, मतदारसंघातल्या किंवा ह्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांचे पत वाढावे यासाठी या संस्थेने प्रयत्न करावा अशी मनापासून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आपला खानापूर आटपाडी तालुका आत्ता सधन भाग होतोय. पाणी आल्यापासून निश्चितपणे शेतीचं उत्पन्न वाढत चाललंय. त्यामुळं भविष्यामध्ये फक्त गलाई व्यावसायिकांच्या नाही तर शेतकऱ्यांच्या सुद्धा ठेवी या संस्थेमध्ये याव्यात आणि आपण जे आजपर्यंत अवलंबून होतो ते गलाई व्यावसायिकांच्या जीवावरती आपला हा तालुका मतदारसंघ प्रगती करत होता. त्यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी उत्पन्न वाढवलं होतं ते उत्पन्न आपल्या भागामध्ये गुंतवावं यासाठी त्यांनी जो प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे आपण हे आज एवढं मोठं रूप विटा शहराला किंवा तालुक्याला बघतोय ते गलाई व्यावसायिकांच्यामुळे झालं होतं. आणि निश्चितपणे मी आमच्या सर्वांच्या वतीने एवढंच तुम्हाला अभिवचन देतो की तुम्ही जर ह्या संस्थेमध्ये पैसे गुंतवले तर ते शाश्वत तुम्हाला त्याचा परतावा दिला जाईल आणि चांगल्या पद्धतीने तुमचे पैसे गुंतवून त्या ठिकाणी तुम्हाला चांगला परतावा दिला जाईल. विश्वासार्हता निर्माण करण्याचं काम आमच्या सर्व टीम त्या ठिकाणी करेल. मी शेतकऱ्यांना सुद्धा आणि गलाई व्यावसायिकांना सुद्धा या क्रेडिट सोसायटीमध्ये पैसे गुंतवावेत आणि निश्चितपणे निश्चिंतपणे तुम्ही त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करेन आणि आमच्या कुटुंबाच्या मार्फत या सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.